ऍक्च्युली कसं, आपण जोपर्यंत समोर बघत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. पण जर स्वतः आपण अनुभवली त्यावरती आपण हंड्रेड पर्सेंट नाही टू हंड्रेड पर्सेंट आपल्याला त्यावरती ट्रस्ट ठेवावा लागतो.
हम्म. हम्म.
जे मी स्वतः अनुभव घेतलाय, माझ्यासोबत ही घटना घडली. मला एवढं आठवतंय की मी जेव्हा झोपेच्या बेडपर्यंत झोपेच्या पर्यंत मला ते मनामध्ये धास्ती झाली होती की नाही काहीतरी घडलंय. आणि अचानक मी पुढे चालत होतो ना, एक अचानक अशी घटना म्हणजे असं मन असं धक असं बोलतात ना, गिदक धक काहीतरी ॲबनॉर्मल गोष्ट घडली मागे अचानकपणे.
हम्म.
त्या पिरियडमध्ये त्या क्षणामध्ये माझा जीव सुद्धा जायची वेळ आली होती.
हम्म.
कारण ते विचार सतत मनामध्ये येत होते की काहीतरी घडलंय. मला गाढ झोप लागल्यानंतर हळूहळू अचानक म्हणजे माझ्या ज्या बॉडी ऍक्टिव्हिटीज होत्या त्या ॲबनॉर्मल होत चालल्या होत्या. तरी राईट बाराच्या एक पाच मिनिटं आधी माझा जो हा उजवा हात आहे ना, तो उजवा हात अचानक माझ्या मानेपाशी आला. अचानक तो असा आला की बाराच्या त्या पिरियडमध्ये जसं मी हात मानेपाशी आल्यानंतर माझा आवाज असा गुदमरायला लागला, श्वास गुदमरायला लागला की या काय होते काय होते, आवाज निघायला लागले. पूर्णतः माझी मान एवढी घट्ट पकडली गेली होती ना की ती सुटता सुटत नव्हती. मी माझ्या स्वतःला मी सावरत होतो. त्या पिरियडमध्ये मी वेगळ्याच अशा ह्याच्यामध्ये होतो. ते मी खूप असं खेचायचा प्रयत्न करत होतो.
नमस्कार सर, काय नाव सर आपलं?
नमस्कार सर, माझं नाव राजेश ढगळे.
राजेश ढगळे.
ढगळे.
ओके, कुठले सर मूळचे आपण?
मी मूळचा मी नाशिकचा, नाशिकचा इगतपुरीपासून, इगतपुरी तालुक्यापासून माझं पंचवीस किलोमीटर गाव आहे, गंभीरवाडी गाव म्हणून.
गंभीरवाडी.
गंभीरवाडी गाव,
गावाचं नाव गंभीरवाडी.
गंभीरवाडी.
ओके, कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सर मी एकदा असं सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतो रेग्युलर. स्क्रोल करत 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 मला एक इंस्टाग्रामवरती हे भेटलं, पेज भेटलं.
हम्म, हम्म.
त्यानंतर थोडंसं इंटरेस्टिंग वाटलं जरा, एक्झॅक्टली काय आहे नवीन.
हम्म, हम्म.
तर म्हटलं चला जरा बघूयात आपण एक्झॅक्टली त्याच्यामध्ये हे करूयात.
हम्म.
तर माहिती मिळाल्यानंतर पुढे जसं जसं माहिती झालं त्यानंतर मला ते त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला की असा असा सब्जेक्ट आहे.
हम्म.
तर म्हटलं चला इंटरेस्टिंग वाटते काहीतरी, आपण इथे शेअरिंग किंवा एक्सपिरियन्स आपण घेऊ शकतो.
हम्म, हम्म.
मग पुढे असंच माझं कम्युनिकेशन होत राहिलं आणि आज तो दिवस आला जे मला लोकांना सांगू इच्छितो की एक्झॅक्टली तो सब्जेक्ट काय. तो सब्जेक्ट मला कळाल्यानंतर माझ्यासोबत पण अशी घटना घडली होती ज्यामध्ये मी लोकांना सांगू इच्छितो की ह्या सगळ्या गोष्टी की खरोखर काही लोक मानत मानतात किंवा काही लोक मानत नाहीये.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर प्रत्येकाचा एक अनुभव मी जेव्हा त्या या मिस्ट्री टॉकच्या युट्यूब चॅनलवरती बघायला भेटला, मनाला वाटलं कुठेतरी माझ्यासोबत ही घटना घडली जी लोकांना कळाली पाहिजे, तर त्यासाठी मी संपर्क केला, जो ऑनलाईन संपर्क झाला माझा.
हम्म. हम्म, हम्म. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना घडली होती सर आपली?
सर तसं बघायला जर गेलं तर पूर्वी एक साधारणतः सात आठ वर्षापूर्वी, जसं मी आज माझं गाव सोडून मुंबईमध्ये राहतो, तर सात आठ वर्षापूर्वी माझ्या भोवती एक सोबत एक अशी घटना घडली होती ज्यामध्ये मला स्वतःला ते ॲबनॉर्मल वाटली, म्हणजे माझ्यासोबत स्वतः घडलेली किंवा मी स्वतः त्याचा अनुभव घेतला.
हम्म. हम्म.
बघा, एक अशी एक घटना आहे की आठ सात आठ वर्षापूर्वी मी पूर्वी गावी असायचो. माझं कारण एज्युकेशन पूर्ण माझ्या गावामध्ये झालंय.
हम्म.
म्हणजे आम्ही पहिली ते चौथी पर्यंत गावामध्ये, तिथनं पाचवी ते बारावी पर्यंत मी साधारणतः पाच ते सहा किलोमीटर आमच्याकडे टाकेत म्हणून गाव आहे, त्यामध्ये मी तिथं एज्युकेशन घेतलं. पूर्वी बोलतात ना की शिक्षण झाल्यानंतर पुढे बारावी झाल्यानंतर पुढे काय करायचं, करिअरमध्ये काय करायचं, तर मी पुढे तालुक्याच्या ठिकाणी मी ऍडमिशन घेतलं कॉलेजला. बट माझा जो वावर होता तो जास्त करून गावाकडे होता. पण माझ्यासोबत जी घटना घडली ती खूप म्हणजे ॲबनॉर्मल होती. जे लोक मी ऑलरेडी त्यांची माहिती ऐकत आलेलो होतो आणि जी माझी घटना घडली ती मी अक्षरशः म्हणजे स्वतः अनुभव घेतला. एकदा काय झालं, म्हणजे आमच्याकडे टाकेतमध्ये मी जिथे बारावी शिकलो तिथे बाजाराचा दिवस असतो, बुधवारचा बाजाराचा दिवस असतो. त्यामध्ये सगळं बाजार वगैरे भरलेला असायचा, आम्ही फिरायचो. आणि तेव्हा कसं मित्रपरिवार वगैरे असायचे आणि आम्ही त्या मित्रपरिवारामध्ये आम्ही असं तेव्हा पूर्वी भेळभत्ता वगैरे फेमस होता आमच्या काळामध्ये. मला अजून पण ते दिवस आठवत आहे की तो भेळभत्ता म्हणजे आमच्यासाठी खूप अनमोल असं खाणं होतं किंवा एक एन्जॉयमेंट होती, कारण त्यामध्ये कांदा वगैरे सगळे टाकून आम्ही भेळभत्ता खायचो,
म्हणजे जी रेग्युलर भेळ असते.
रेग्युलर भेळ, पण ती जरा वेगळ्या क्वालिटीची भेटायची तिथे. आणि तेव्हा सगळं ग्रुप मिळून आम्ही सगळे खायचो. तर ते एक त्या बाजारामध्ये मी ती भेळभत्ता खाल्लेला.
हम्म.
आणि मी बुधवारी जसं आमची शाळा सकाळी ती दुपार सकाळी सातला भरून ती अकरा वाजता सुटायची आणि त्यानंतर पूर्ण दिवस आम्ही बाजारामध्ये फिरायचो. तर तेव्हा भेळभत्ता खाल्ल्यानंतर मी घरी आलो. घरी आलो नंतर आता घरी कसं आपण ह्या गोष्टी मी मानत नाही की ऍक्च्युअली म्हणजे भूत आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी ॲबनॉर्मल ज्या गोष्टी असतात त्या मी मानत नव्हतो.
हम्म.
ऍक्च्युली कसं आपण जोपर्यंत समोर बघत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. पण जर स्वतः आपण अनुभवली त्यावरती आपण हंड्रेड पर्सेंट नाही टू हंड्रेड पर्सेंट आपल्याला त्यावरती ट्रस्ट ठेवावा लागतो, जे मी स्वतः अनुभव घेतलाय.
हम्म. हम्म.
माझ्यासोबत ही घटना घडली. तर मी घरी आल्यानंतर पुढे ते भेळभत्ता मला नंतरून कळालं की बाबा हे भूताचं खाणं मानलं जातं. अजून पण काही लोक बोलतात खेड्यापाड्यामध्ये की दही म्हणा किंवा भेळभत्ता म्हणा किंवा असे काही पदार्थ आहेत जे भूताला आवडतात.
हम्म. हम्म.
म्हणजे भूत आहे की नाही हे अजून कोणी डोळ्यांनी बघितलं नाही, पण तो अनुभव घेतलेला असतो लोकांनी.
हम्म. हम्म.
कारण समोर समोर बघणं आणि एक ते फील करणं याच्यामध्ये खूप फरक आहे.
हम्म.
तर पूर्वी बोलायचे की भेळभत्ता किंवा दही वगैरे ते खाल्ल्यानंतर ते लोकांना त्रास होतो त्याचा.
हम्म.
माझ्या बाबतीत पण असंच काही घडलं होतं. मी भेळभत्ता खाल्ल्यानंतर संध्याकाळी जेवणाच्या अगोदर मी असं मी आमचं जे गावाकडे जे गंभीरवाडी गावामध्ये जे घर आहे आमचं ते खूप म्हणजे गावाच्या बाहेर आहे. गावाच्या बाहेर म्हणजे गावा अगदी बाहेर नाही पण गावाच्या एकदम एंडिंगला आहे. त्यानंतर पुढे खाली सगळं जंगल वगैरे लागतं. जंगल म्हणजे वस्ती आहेत पण पाहिजे तशी वस्ती नाही तिथे. आणि सगळा काळाकुट्ट अंधार असो किंवा सगळ्या गोष्टी.
कदाचित जास्त करून प्राण्यांची पण भीती असते, आमच्याकडे वाघ वगैरे येतात. तर त्या पिरियडमध्ये मी ह्या गोष्टी कॉलेज स्टुडंट असल्यामुळे मला ह्या गोष्टी मी कधी मानत नव्हतो. बट मी तो त्या वेळ त्या वेळेमध्ये मी भेळभत्ता खाल्लेला आणि मी असंच सहज फिरायला गेलेलो खाली. म्हणजे मी सकाळी मॉर्निंगला रनिंगला जायचो, त्यानंतर जिम वगैरे करायला जायचो. तर रात्री पण मी असं सहज आठ सात आठच्या मला आठवते सात आठच्या दरम्यानमध्ये तेव्हा अंधार पडलेला होता खूप, आणि मी असं सहज खाली फिरायला गेलेलो. म्हणजे काहीतरी मला आठवत नाही एक्झॅक्टली, मला फोन आलेला की मी कशासाठी तरी गेलेलो, पण मी गेलेलो. त्याच्यानंतर तिकडनं सहज असं चालत येतो चालत येत होतो. त्यानंतर चालत आल्यानंतर म्हणजे असं असं ना की आपल्याला चला काहीच नाही, एकदम आपण चाललोय चाललोय, कसलं मनी नाही ध्यानी नाही. पण पुढे थोडं मी घराकडे एक साधारणतः शंभर मीटर अंतरावरती मी असेल आणि येत असताना मला मागणं अंधार असल्यामुळे, काळा कुठं अंधार असल्यामुळे भीती तर वाटते अंधाराची, पण मला शेवटला घर असल्यामुळे मी बाहेर असं नेहमी जायचो. पण त्या पिरियडमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं, मी बेळबत्ता खाल्लेला किंवा या सगळ्या गोष्टी अनुभव घेतलेला. पण मी चालत असल्यामुळे शंभर मीटर अंतर असेल माझ्या घराचं, आणि अचानक मी पुढे चालत होतो ना, एक अचानक अशी घटना म्हणजे असं मन असं धक असं बोलतात ना की धक धक काहीतरी ॲबनॉर्मल गोष्ट घडली मागे अचानकपणे, आणि आपण असं हादरतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण त्या गोष्टी म्हणजे माहीत असल्यामुळे किंवा थोडंसं आपण विश्वास नाही ठेवत म्हणून आपण ते मी कॅज्युअली हे केलं. तर त्यानंतर थोडंसं दचकल्यानंतर मी बोललो चला काहीतरी असेल किंवा काहीतरी प्राणी असेल किंवा काहीतरी उडालं असेल. पण मला एवढं आठवतंय की मी जेव्हा झोपेच्या बेडपर्यंत झोपेच्या पर्यंत मला ते मनामध्ये धास्ती झाली होती की नाही काहीतरी घडलंय किंवा काहीतरी माझ्यासोबत किंवा माझ्या पाठी काहीतरी होतं, म्हणजे ते मला जाणवलं तिथे, म्हणजे असं फील झालं मला. पुढे मग मी बरेचसे मित्रपरिवारामध्ये रात्री आठ नऊ वाजता आम्ही पूर्वी गावाकडे असं बसलेलो असायचो, वरती शेकोटी वगैरे बोलतो आम्ही त्याला, की जाळ वगैरे करून शेकोटी वगैरे बस करून बसायचो आम्ही. तर तिथे सगळ्या आमच्या गप्पा वगैरे असायच्या सगळ्या नॉर्मली. त्यानंतर मग मी घरी आलो, जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर आमच्या घर घर काय फार मोठं नाही, दोनच रूम. म्हणजे पहिलं आम्ही एंट्री केली की पहिले हॉल असं आणि मागे किचन आणि सगळं एक दोन रूम असतं गावाकडे, असंच प्रकारचे घर असतात. तर आम्ही सगळे तेव्हा माझे वडील पण होते, आता एक वर्षापूर्वी ते एक्सपायर झाले, ते ह्याच घटनेमुळे, ती एक वेगळी घटना आहे. तर आम्ही सगळे जेवण वगैरे केलं, माझ्या छोट्या सिस्टर होत्या. तर जेवण वगैरे केल्यानंतर मग आम्ही मी बाहेर झोपेला असायचो. बाहेर म्हणजे जे आमच्याकडे बोलतात त्याला वसरी बोलतो आपण. तर तिथे माझा बेड होता, विंडोच्या अगदीच तिथे बेड होता. बेडवरती मी माझं सगळं असायचं, तिथे बाजूला मोबाईल किंवा बुक बुक्स वगैरे असायचे. आणि बाकी माझे जे वडील किंवा आई बहीण वगैरे ते सगळे आतल्या रूममध्ये झोपायचे.
तर त्यानंतर मी आठ नऊ गावाकडे हल्ली आठ नऊ दहाच्या दरम्यान सगळे झोपून जातात. म्हणजे काही लोकांचे असं समजा की सात आठ वाजता झोपले की त्यांचे एक दोन घंट्यामध्ये झोप चांगली पुरेशी होऊन जाते, भले ते पुढे जागी असले तरी काय हरकत नाही, पण जी झोप पाहिजे मनाला सुकून पाहिजे ते एक दोन तासामध्ये ती संध्याकाळच्या पिरियडमध्ये होऊन जाते. तर माझ्या बाबतीमध्ये कसं मोबाईल यूज किंवा समोरच्या माझ्या इथे टीव्ही ठेवलेली असायची, तर मी त्या त्या पिरियडमध्ये किंवा त्या वेळेमध्ये किंवा त्या दिवशी मी टीव्ही पण ऑन नव्हती केली. मोबाईलमध्ये थोडासा टाइमपास वगैरे केला आणि म्हटलं आता थोडंसं थकल्यासारखं जाणवते, कारण दिवसभर बाजारामध्ये फिरल्यानंतर थोडंसं थकवा येतो. तर झोपायला घेतलं मी साधारणतः नऊ दहाच्या पिरियडमध्ये असं मी झोपायला अंग टाकला. त्यानंतर असे मनामध्ये खूप ते विचार चालले होते, कारण मागे काहीतरी आवाज आला किंवा काहीतरी जाणवलं मला, त्यामुळे मनामध्ये ती धास्ती चालू होती की नाही काहीतरी घडलंय माझ्या बाबतीमध्ये, काहीतरी घडलंय. ऍक्च्युअल मध्ये पुढे जसं काळ किंवा वेळ निघत चालली, साडे दहा अकरा झोप लागत नव्हती. मग पुढे अकरा साडे अकरा नंतर मग हळूहळू हळू थोडस डोळा लागायला लागला, म्हणजे की सुस्ताई यायला लागली की नाही आता थोडंसं झोपायला पाहिजे, आराम करायला पाहिजे.
हम्म.
कारण ते विचार सतत मनामध्ये येत होते की काहीतरी घडलंय.
हम्म.
म्हणजे असं नाही म्हणता येणार की माझ्या ब्रेनमध्ये ते होत राहिलं की काहीतरी घडलंय, पण ॲबनॉर्मल गोष्ट घडली. मी सायन्स स्टुडंट असल्यामुळे ते मला जाणवलं.
हम्म.
जसं वेळ निघत चालला होता पुढे कालांतराने अकरा साडे अकरा झाले आणि त्यानंतर मला थोडीशी झोप लागली.
हम्म.
बट तिथनं मला जो माझा जो पिरियड होता किंवा मला ज्या गोष्टी ॲबनॉर्मल जो अनुभव आला तो मला आठवत नाही, लिटरली आठवत नाही. जे गोष्टी आहेत त्या सगळ्या मी अनुभवल्या ती.
हम्म.
जसं जसं पावणे बारा पर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं, बट पावणे बारा नंतर मला जशी गाढ झोप लागली, त्यानंतर खरी खरी घटना जी माझ्यासोबत अनुभवायला भेटली मला, जे मला माझ्या आईने सांगितली, माझ्या बहिणीने सांगितली, वडिलांनी सांगितले की अशी अशी घटना तुझ्या भोवती घडली. आता याला सात आठ वर्ष झाले, पण ती अशी घटना घडली की मी ते विसरू शकत नाही, कारण त्या पिरियडमध्ये त्या क्षणामध्ये माझा जीव सुद्धा जायची वेळ आली होती लिटरली. म्हणजे जसं वे जसं बारा वाजेच्या बारा वाजता जी वेळ असते ती वेळ तिथपर्यंत, कारण बाराच्या नंतर कसा टाइम चेंज होतो किंवा नक्षत्र जो असेल त्या दिवसाचा त्या चोवीस घंट्यामधला तो चेंज होतो, एक तारीख लागते त्यानंतर. पण तो पिरियड येत येत चालला होता आणि मला गाढ झोप लागल्यानंतर हळूहळू अचानक म्हणजे माझ्या ज्या बॉडी ऍक्टिव्हिटीज होत्या त्या ॲबनॉर्मल होत चालल्या होत्या. जे मला माझे नंतर आई सांगायचे की तुझ्या भोवती अशी अशी घटना घडली होती. त्या अनुभवल्यानंतर मला रात्री राईट बाराच्या एक पाच मिनिटं आधी माझा जो हा उजवा हात आहे ना, तो उजवा हात अचानक माझ्या मानेपाशी आला अचानक.
तो असा आला की बाराच्या त्या पिरियडमध्ये जसं मी हात मानेपाशी आल्यानंतर माझा आवाज असा गुदमरायला लागला, श्वास गुदमरायला लागला की या काय होते काय होते, आवाज निघायला लागले. तर माझी छोटी ताई आली, ती बघायला लागली की भाऊ काय होतंय. बट त्या याच्यामध्ये असल्यामुळे मला ते कळत नव्हतं फारसं. नंतर मग सगळे आई वडील वगैरे उठले, ते आले आणि बघायला लागले की एक्झॅक्टली काय घडते माझ्या भोवती. आजूबाजूचे मला आठवत नाही कोणतरी दोघ जण म्हणजे गावातले होते, ते आले, ते पण आले होते. त्यांनी पण बघितलं. जे माझे बाराच्या आतमध्ये जी पिरियड होती ते पूर्णतः माझी मान एवढी घट्ट पकडली गेली होती ना की ती सुटता सुटत नव्हती. मी माझ्या स्वतःला मी सावरत होतो त्या पिरियडमध्ये, मी वेगळ्याच अशा याच्यामध्ये होतो. ते मी खूप असं खेचायचा प्रयत्न करत होतो, पण ते काही गोष्टी मला घडल्यामुळे ते जाणवत होतं की नाही काहीतरी घडलंय माझ्या बाबतीमध्ये. ती मान एवढी घट्ट दाबत होतो की सुटायला तयार नाही. म्हणजे इव्हन माझे वडील सुद्धा ते माझा हात खेचत होते, माझी आई सुद्धा हात खेचत होती. एवढी दोन दोन माणसं जर हात खेचतायत तर ते हात त्यांना खेचत नव्हता, म्हणजे एवढा घट्ट पकडला गेला. आणि मी एवढा पण धष्टपुष्ट नाही की चला दोन माणसं जर हात खेचतायत तर मी हात सोडू शकत नाही. पण तो पिरियडमध्ये तो काही गोष्टी ज्या घडल्या होत्या त्या माझ्या एवढ्या अगदीच म्हणजे खूपच बारा वाजताच्या ज्या क्षणामध्ये त्या गोष्टी येणार होत्या, एवढा म्हणजे प्रचंड. पण माझी आई मला सांगायची, म्हणजे ती अजून पण सांगत होती की त्या पिरियडमध्ये ते आमच्या गावामध्ये एक बाबा होते, त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी सांगितलं की अशी अशी घटना घडली की तो हात मागे घेत नाही, काय घडलंय काय नाही. म्हणजे कसं काही गोष्टी निसर्गाच्या सानिध्यात काही विद्या असतात किंवा काही शक्ती असतात, त्यामधनं ते मनन करून किंवा काय घडतंय किंवा काय घडलंय किंवा काय चाललंय ते सगळं त्यांना कळतं. तर त्या पिरियडमध्ये त्यांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये काहीतरी असं घडलंय की ते त्याला त्याचा त्रास होतो आणि त्याला त्याच्यासाठी काहीतरी वेगळं काहीतरी करावं लागणार आहे. तर पूर्वी माझ्या आमच्या घरामध्ये आम्ही पूर्वीपासून माझी आई नवनाथ जे असतात, जे दत्त म्हणतात त्याला, तर त्यांची सेवा करते. तर त्यांचं जे मम्मीचं पहिल्यापासून ते करतात. तर त्यांनी ते सांगितल्यानंतर घरामध्ये सगळी देवपूजा वगैरे असायची आमची रेग्युलर सकाळ संध्याकाळ. तर त्या बाबांनी सांगितलं की याच्या भोवती खैस नावाचा एक म्हणजे तो नेमकी राक्षस आहे की भूत आहे की काय आहे किंवा प्राणी मला पण माहित नाही. पण माझी आत्या आम्हाला सांगायची की तेव्हा त्या काळामध्ये ते खैस असे झाडावरती बसलेले असायचे, ते लोकांच्या पाठी लागायचे. म्हणजे तो भूत आहे की प्राणी की काय एक्झॅक्टली ते मला राक्षस आहे ते माहित नाही, पण त्याचा सहवास किंवा त्यातनी मला ते झपाटल्यासारखं बोलतात, असं बोलतात नाही पछाडलेला झपाटलेला, जसं मराठी मूवी एखादा भूत अंगात शिरते, त्या बाबतीमध्ये असं काहीतरी माझ्या बाबतीमध्ये ते घडलेलं की त्यांनी जे खैस म्हणून आहे त्यांनी त्याला ते त्रास किंवा काय असेल ते माझ्या अंगात आलंय किंवा काय ते मला एक्झॅक्टली माहित नाही, पण ते काहीतरी दचकल्यानंतर मला ते कळालं की जाणवलं नाही माझ्या बाबतीमध्ये काहीतरी घडलंय.
तुमचे तुम्हाला तेव्हा त्रास व्हायचा का?
खूप म्हणजे तेवढ्या पिरियडमध्ये जेवढा त्या पावणे बाराच्या पिरियडमध्ये तो त्रास मला जाणवला की माझी जी मी मान दाबली की काहीतरी ॲबनॉर्मल ऍक्टिव्हिटीज माझ्यासोबत घडल्यात.
हम्म.
जे मी माझं मान दाबतोय आणि विदिन अ फ्रॅक्चर बारा वाजता जर त्यांनी जर तिकडनं काही गोष्टी जर केल्या नसत्या तर कदाचित माझा त्या क्षणामध्ये जीव सुद्धा जाऊ शकत होता. हे माझे आई वडील जे मला सांगायचे तेव्हा की अशी घटना घडली की मी त्या मरणाच्या दारातनं बाहेर पडलोय. मग त्यानंतर अशा काही घटना घडल्या तर पुढे आईनी दत्तांचं किंवा नवनाथांची सेवा करते तर तिनी म्हणजे जे आमच्याकडे अंगारा वगैरे असो तो त्यांनी लावून वगैरे हात माझा खेचला, तो ऑटोमॅटिकली तो पण हळूहळू हळू आला, हळूहळू सावकाश सावकाश तो हात त्या बाराच्या नंतर त्या बाबांनी काय केलं असेल ते डझंट मॅटर किंवा काय केलं ते आपण सांगू शकत नाही, ते त्यांच्या मनाला माहिती, त्यांच्या ती विद्या असेल त्यांना माहिती. पण राईट बारा वाजता त्यांनी ती तिकडनं काय असेल ते दया वगैरे किंवा काय असं ते असं ते फुकल्यानंतर त्यांनी ते का केलं असेल ते केलं असेल, बट ते माझ्या बाबतीमध्ये घडलं. हळूहळू तो हात असा अचानक खाली यायला लागला आणि तो कुठेतरी जे माझा आवाज निघायचं होतं, जे आपण बोलतो ना एखादा व्यक्ती झोपेमध्ये कसा अंधाधुंदी घोरतो त्या पिरियड त्या प्रकारचा माझ्या बाबतीमध्ये आवाज माझे निघत होते. म्हणजे असं घू असं म्हणजे घुर घुर असं काहीतरी आवाज माझे तोंडातून ते निघत होते.
पण तुम्ही घोरत नव्हते.
मी घोरत नव्हतो, मला माहित नव्हतं, पण ते आवाज असे निघत होते. कारण स्टार्टिंगला जेव्हा हात माझा वरती गेला तेव्हा सुद्धा ते आवाज येत होते, कारण माझा जीव गुदमरत होता ना, कुठेतरी मला आवाज येत होता. मी आरडाओरडा करण्यासारखा मी प्रयत्न करत होतो, पण तो आवाज येत होता. जो ते हात बाहेर आले किंवा हात खाली आल्यानंतर सुद्धा तो आवाज यायला लागला. मग हळूहळू हळू पुढे मग ते आईने जसं सांगितलं की काहीतरी घडलंय किंवा काहीतरी विचित्र काहीतरी याच्या बाबतीमध्ये घडलंय. पण नंतर याचा दोन दिवसानंतर असा उलगडा निघाला की खैस नावाचा प्रकार जो मी ज्या एरियामध्ये फिरायला गेलेलो तिकडे एक वस्ती आहे. वस्ती म्हणजे ती वस्ती खूप लांब आहे, पण त्याच्या आधी झाडं वगैरे आहेत, खूप झाडं आहेत ती, जे आंब्याचे झाडं वगैरे आहेत. तर तिथे एक देव पण आहे आणि त्याच ठिकाणी तो खैस नावाचा जो काही असेल, भूत असेल किंवा जे काही असेल, तो तिथे लोकांना आढळायचा किंवा लोकांच्या याच्यामध्ये तो फील व्हायचा. तसंच माझ्या बाबतीमध्ये पण झालं. मला पूर्ण शुअरिटी झाली, कारण मी त्याच एरियामध्ये फिरलो आणि मी त्या भेळभत्ता खाल्ल्यामुळे ते कनेक्ट होतो त्यांच्याशी. कदाचित त्या गोष्टी आहे की नाही मी आज पण बिलीव्ह करत नाही त्या गोष्टीवर, पण मी स्वतः अनुभव घेतलाय जो मला लोकांना वाटलं की चला माझे जे कोणी असतील, माझे मित्रपरिवार असेल किंवा माझे नातेवाईक असेल, जे लोक बोलतात की भूत नसतं किंवा या गोष्टी अबनॉर्मल ज्या गोष्टी करतात ते काही नसतं, हे सगळं मनाचे भ्रम असतात. पण जोपर्यंत स्वतःच्या जीवावरती भेटत नाही ना तोपर्यंत आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीये.
हम्म.
अगदीच म्हणजे जीवाशी आल्यानंतर त्याचा अनुभव हा एक वेगळा असतो जो मी अनुभव घेतलाय.
हम्म.
म्हणजे अजून पण मी भूत आहे की नाही याच्यावरती स्वतः हंड्रेड पर्सेंट शुअरिटी नाहीये, पण माझ्यासोबत जो अनुभव घडलाय त्याच्यावर तर मी शंभर टक्के शुअरिटी की नाही, एक तर्फे त्या त्याच्यासाठी पण आहे की नाही, हे असतं सगळ्या गोष्टी असतात. जी लोक बोलतात की नाही हे भूत वगैरे नसतं किंवा ज्या ॲबनॉर्मल ज्या गोष्टी घडतात त्या नसतात, ती असे काही खूप काही माझ्या आयुष्यामध्ये इन्सिडेंट पुढे घडत गेले. कारण बोलतात ना की एखाद्याच्या राशीमध्ये जर लागलं किंवा तो अनुभव आला की पुढे भविष्यामध्ये खूप सारे अनुभव येतात. आता कदाचित मी जेवढे सात आठ वर्षापासून मी माझं गाव सोडले, कदाचित त्याच्यासाठीच मी एवढं माझं गाव सोडले की मला जर गावामध्ये गेल्यानंतर अजून पण मी मम्मीला बोलतो की मी गावात गेल्यानंतर म्हणजे आज सात आठ वर्ष झाले मी गावाकडेच जर कधी गेलो तर मला असं आठवत नाही की मी खूप आठ दिवस राहिलोय, पंधरा दिवस राहिलोय. अगदीच म्हणजे गेलो तर एक रात्र राहणार, दोन रात्र राहणार, त्यानंतर मी पुन्हा शहराकडे येणार. म्हणजे आमच्यापासून एक अठरा किलोमीटर गाव आहे सिटी घोटी म्हणून, तिथे मी जेव्हा कॉलेज बारावी नंतर जो इन्सिडेंट घडल्यानंतर मी पुढे अकरावी बारावीला मी पुढे आपलं तेरावी चौदावीला पुढे ऍडमिशन घेतलं होतं इगतपुरी तालुक्यामध्ये केपीजी कॉलेज म्हणून. तिथे माझी पूर्ण जर्नी स्टार्ट झाली आणि तिथे हळूहळू माझी जी गावाकडची जी ओढ होती, जी मला वाटायचं की चला मी गावाकडे जाईल, माझं स्वतःचं घर करेल, माझं स्वतःचं काहीतरी कामधंदा करेल, माझं स्वतःचं घर बांधेल, तर ती जी ओढ होती ती माझी पूर्णतः नष्ट किंवा नष्ट नाही म्हणता ना, ती पूर्णची कमी कमी होत चालली होती. आणि अद्याप अजून पण फार कमी. मला असं वाटत नाही की चला मी गावाकडे जाईल, आठ दिवस राहील, पंधरा दिवस राहील, महिन्याभर राहील, वर्षभर राहील, फक्त जातो आणि एक दोन तीन दिवस असतो आणि पुन्हा मी शहराकडे रवाना होतो. की कुठेतरी त्या गोष्टी माझ्या बाबतीत घडल्यात म्हणून मला असं वाटतं की मी त्या गावाकडे जाऊच नाही. असे बरेचसे काही उदाहरणं आहेत ती जे मी सांगू शकत नाही, ज्या गोष्टी गावामध्ये घडलेल्या असतात आणि काही लोकांना ते माहिती पण आहे, काही लोकांनी माहित असून सुद्धा ती लोक म्हणजे त्याच्यावरती चर्चा करत नाही किंवा त्या गोष्टी लोकांपर्यंत किंवा लोकांना सांगत नाहीये. कारण त्या गोष्टी एक बघा कसं ह्या गोष्टी लोकांना सांगणं त्या विश्वास ठेवत नाही. लोक आपल्यावर असतात की नाही चल हा काहीतरी सांगतोय, काहीतरी उगाच स्टोरी रचतोय. पण ज्यांनी खरोखर ऍक्च्युअल मध्ये जे अनुभव घेतलाय किंवा ज्याच्या बाबतीमध्ये घडलंय, भीता स्वतः ज्याच्या जीवावर बेतलंय, तोच व्यक्ती ह्या गोष्टी म्हणजे ठामपणे सांगू शकतो की ह्या गोष्टी आहेत. अशी स्टोरी माझ्यासोबत घडली होती. पण जसं मी पुढे बारावी नंतर गावाकडे माझी जी जाण्याची ओढ जी होती ती पूर्णतः कमी कमी कमी, आणि आता असं वाटत नाही की मी गावाला जावं. माझं आता लिटरली रिसेंटली माझं घराचं काम चालू आहे, तेवढं घराचं काम चालू आहे, पण मला असं वाटत नाही की मी जावं तिथे काम करावं किंवा घर चांगलं बांधावं. कारण त्या गावामध्ये मला जे अनुभव आलेत त्याच्यावरती तर मला असं वाटत नाही की मी जाऊन तिथे थांबावं, तिथे माझं जे काही येणारं जे करिअर आहे किंवा माझं जे काही भविष्य आहे किंवा माझं जे काही पुढे आयुष्य जे जाणार आहे ते मी गावाकडे बिंदव म्हणजे गुंतवावं किंवा तिथे थांबावं, अजिबात वाटत नाही. कारण माझ्याकडे माझ मला स्वतःला आलेला तो अनुभव की मी त्या गावामध्ये गेल्यानंतर मला जो त्रास असतो, त्रास म्हणजे काय अस्ताव्यस्त वाटणं किंवा असं वाटतं कधी मी ह्या गावातनं बाहेर पडतो, कधी मी ह्या वेशीतनं बाहेर जातोय. कारण बोलतात ना की ते ती एक गावाची वेस असते, त्या वेशीच्या एकदा बाहेर पडल्याने कुठेतरी आनंद किंवा सुख जर भेटलं तर त्या गावामध्ये गेल्यानंतर जर दुःख जाणवत असेल तर इच्छाच होत नाही की त्या गावामध्ये पाय ठेवावं. आई मला नेहमी सांगते की तू गावाला येत नाही, काय झालंय तुला. मी त्यांना मी त्यांना हे सांगतो की माझी जी इच्छा होती किंवा जी इच्छाशक्ती आहे की गावाला यावं, राहावं, तुमच्याशी मस्त राह त्यांच्यासोबत राहावं अशी इच्छाच होत नाही की मी गावाला जावं तिथे. म्हणजे अजून पण मी एक सायन्स स्टुडंट आहे, मी या गोष्टीवर विश्वास नाही ठेवत आहे, पण जे माझ्या बाबतीत घडले त्यामुळे मी हंड्रेड पर्सेंट शुअरिटी की या गोष्टी असतात. म्हणजे मी लोकांना पण सांगू इच्छितो की ह्या गोष्टी आहेत ज्या कधी ना कधी, भले त्या आज तुम्ही खूप मोठे बॅरिस्टर झालात, तुम्ही एज्युकेशन घेतलात, तुम्ही त्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट झालात, पण त्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कधी ना कधी ते मान्य करावं लागतील. कारण माणूस हा जन्माला आलाय, तो कधी ना कधी जाणार आहे आणि तो निसर्गात विलीन होणार आहे. सो या गोष्टी पण आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे किंवा काही लोकांनी ठेवला पण नाही, ज्या लोकांनी अनुभव घेतला त्या लोकांनी ठेवला पण नाही. आणि जी लोक बोलतात ना की मी भूताला मानत नाही, मी देवाला मानत नाही, बघा शेवटी भूत पण कोणी बघितला नाही, देव पण कोणी बघितला नाही, तो अनुभवायचा असतो.
हम्म.
जो मी स्वतः एक भूत पण अनुभवला आणि एक मी आज इथं आल्याच्या दोन दिवस आधी मी पुण्यामध्ये होतो, तिथं मी एक अशा कार्यक्रमामध्ये गेलो होतो, त्याचं सत्संग म्हणून आहे, जे संत निरंकारी समागम आहे, संत निरंकारी जे मिशन आहे, जे आता मला तिथे माझे जे मित्र होते त्यांनी सांगितलं की त्याला हंड्रेड दोन दोन हजार एकोणतीस मध्ये त्याला हंड्रेड इयर कम्प्लीट होतात.
हम्म. संत निरंकार. हम्म, हम्म.
जी त्याची जी प्रचार प्रचार चालू आहे त्याचा हंड्रेड वर्ष होतात.
हम्म, हम्म.
म्हणजे असं नाही की चला दोन तीन वर्षापूर्वी त्यांनी स्टार्ट केलं जे आतापर्यंत लोकांपर्यंत जाते आणि लोक त्याला मानताय. जे शंभर वर्ष शंभर वर्ष ज्या त्या मिशनला कम्प्लीट होत आहे तर ती काहीतरी आहे, ऍक्च्युअल मध्ये काहीतरी आहे.
हम्म, हम्म.
बरेचसे लोक भूत म्हणजे भूत घालवण्याच्या मागे जातात किंवा भूताचा पिछा सोडण्याच्या मागे वेगवेगळ्या प्रकारच्या करणी म्हणा किंवा त्या गोष्टीच्या मागे लोक जातात. पण असं म्हणत नाही की मी कुठेतरी जातो आणि मी स्वतः देव बघतो.
हम्म, हम्म.
प्रत्येकाने देवाला मानलेलं आहे. कोण शिर्डी शिर्डीच्या साईबाबांना मानते, कोण गणपतीला मानते, कोण शंकराला मानते, जे कोणी असेल प्रत्येक प्रत्येकाच्या देवाला मानते. मी म्हणत नाही की तुम्ही या देवाला मानायचं सोडून दुसऱ्या देवाला माना. बघा देव हा निर्गुण आहे, निराकार आहे, ज्याला कुठल्या प्रकारचा आकार नाही.
हम्म.
जे मला काल तिथे दोन दोन दिवस मी तिथे होतो, तिथे मला समोर माझ्या डोळ्यांनी मला मला देव बघायला भेटला.
हम्म.
जे मी मानत नव्हतो, भूत नव्हतं, पण भूत मला मानावं लागलं का मी तो अनुभव घेतला.
हम्म.
तसंच त्याच प्रकारे मी देवाला मानलं. कारण माझ्या बाबतीत पण एक घटना घडली की जग काही गोष्टी असतात जे आपण त्याला निसर्ग म्हणतो किंवा जे आपण आज जे बोलतो ब्रह्मांड, जे आज चंद्र सूर्य तारे जे आहेत ते सगळे आपल्याला दिसतात, राईट.
हम्म, हम्म.
पण ह्या ब्रह्मांडामध्ये असा एक स्थिर गोष्ट आहे किंवा जे आहे त्याला आपण देव म्हणतो, जे मला तिथे एक्झॅक्टली मला समोरासमोर बघायला भेटलं.
हम्म.
जे ब्रह्मांड म्हणजे आपलं जे स्पेस आहे, जे स्पेस त्याच्यामध्ये निर्गुण निराकार जो देव आहे तो देव म्हणजे आपल्या मनामध्ये ती एक संकल्पना, आपण त्याच्यावरती ठेवलेला विश्वास, त्याच्यावरती ठेवलेला ट्रस्ट.
हम्म. हं. हं, हं.
बघा, एखादी वाईट घटना घडली किंवा आपण एखादी चुकीची घटना करतो तेव्हा आपल्याला माहिती होतं की नाही मी काहीतरी चुकतोय किंवा माझ्याकडनं काहीतरी पाप होत आहे. पण पुण्याचे पण काहीतरी कामं आहेत.
हं, हं.
जर समजा मी एखाद्याला चालता चालता दोन रुपये दिले किंवा एखाद्याला जेवण खाऊ घातलं किंवा एखाद्याला मी मदत केली तर ते पुण्याचं काम. पण एखादी एखाद्याला मी शिवीगाळ केली, एखाद्याला मी मारहाण केली तर ते पाप, ते पाप म्हणतो आपण त्याला.
हं.
त्याच पद्धतीने जसं सत्य असत्य, पुण्य पाप ह्या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा स्वतः अनुभव घेतो, तो अनुभव मी काल तिथे माझ्या स्वतः डोळ्यांनी तो देव बघितला. तो निर्गुण आहे, निराकार आहे.
हं.
म्हणजे मी आता त्याचा प्रचार नाही करते, पण मला ते अनुभव आला.
हं.
काल मी इकडे येण्याच्या आधी मी टीमला हेच केलं होतं की मला याच्यानंतर मला डेट द्या ज्यामध्ये मी काही गोष्टी माझा एक्सपिरियन्स शेअर करतो.
हं.
जर मी भूत बघितलं तर मी देव पण बघितलं, मी लोकांना सांगू शकतो, बरोबर ना?
हं, हं.
कारण कसं असतं, लोक काही लोक देवाला मानतात, काही लोक भूताला मानतात. म्हणजे असं म्हणणार नाही की सगळे लोक, काही लोक आहेत आज खेड्यापाड्यामध्ये लोक आहेत की करणी करतात.
हं.
म्हणजे एखाद्याला असं वशीकरणाचं औषध असतात काही लोकांकडे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे औषध असतात की लोकांना भ्रमित करणं, वशीकरण करणं.
हं, हं. हं.
त्याच पद्धतीने या सगळ्या गोष्टी असतात की लोकांना सांगू शकतो की जर तुम्ही देवाला मानताय तर भूताला पण मानताय माना, आणि जर भूताला मानताय तर तुम्ही देवाला पण माना.
हं.
कारण काही लोकांचं असं आहे की जे भूताला पण मानत नाही, देवाला पण मानत नाही, जे आपण त्याला नास्तिक बोलतो.
हं.
मग ते काय फार काळ टिकत नाही. जर टिकला तर त्याचा नशीब का तो जास्त वेळ टिकू शकतो. म्हणजे लोक जे काही लोक आहेत ना नास्तिक, पण त्याच्यासोबत एखादा इन्सिडेंट घडला तर तो देवाचा असेल किंवा भूताचा असेल, पण तेव्हा तो एकतर देवाला मानेल किंवा भूताला मानेल, ह्या गोष्टी तर होणारच आहे.
हं.
पण जो नास्तिक असतो तो कधी ना कधी आस्तिक होतोच. मग तो एकतर देवाच्या बाबतीत होतो किंवा भूताच्या बाबतीत होतो.
हं.
तर त्याच पद्धतीने मी पण अनुभव घेतला, जर भूत आहे तर देव पण आहे. जो मी निर्गुण निराकार जो बघितला, जो संत निरंकारी मिशन मध्ये मी तो ज्या समागम लागला होता महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, जो मी तिथे जाऊन जे ब्रह्मज्ञान म्हणतात, जे ब्रह्मांडामध्ये आपण जे वा बोलतो की सूर्यदेव आहे, चंद्रदेव आहे, पृथ्वीदेव आहे, जंगल देव आहे, पाणी देव आहे, पण या सगळ्या गोष्टी ज्या दिसतात त्या कधी ना कधी नष्ट होणार.
हं. हं.
जसं आपलं शरीर आहे, पण माझ्या शरीरामध्ये जो आत्मा आहे तो आत्मा म्हणजे देव, तो कधी न मरणार.
हं. हं.
आज मी माझा जर तिथे मला कळलं की माझा जर जन्म झालाय तो चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं माझा मनुष्य जन्म मला भेटलाय, तर त्याचं मला सार्थ करायचं म्हटलं तर मला देवाच्या चरणाशी जावं लागणार आहे.
हं.
तर ते मला संत निरंकारी मिशन मध्ये मला अनुभवायला भेटलं, शिकायला भेटलं.
हं.
एक चांगला माझ्यासोबत एक अनुभव त्यांच्या त्यांचा मला भेटला. म्हणजे आज माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की काही लोक देवाला मानताय, काही लोक भूताला मानताय.
नक्कीच.
जोपर्यंत स्वतःच्या जीवावरती बेतत नाही तोपर्यंत त्याचा अनुभव आपण लोकांना शेअर करू शकत नाही. जे मागच्या बाबतीमध्ये भूताच्या बाबतीत पण घडलं आणि काल मला समोर समोर देव पण बघायला भेटला.
हं.